धर्मांतरित बौद्धांनी वर्षावास काळात नुसता धम्मग्रंथ वाचून भागणार नाही, तर धम्माचे आचरण महत्त्वाचे आहे. तेव्हा वर्षावास काळात उपासकांनी धम्म संकलन करून तो आचरणात आणून आपले जीवन सुखमय करावे, असे मत भिक्खू विनयबोधी प्रिय महाथेरो यांनी धम्मदेसना देताना व्यक्त केले. नांदेडच्या पालीनगरातील संबोधी बुद्ध विहारात आषाढ पौर्णिमेपासून भिक्खू विनयबोधी प्रिय महाथेरो यांचा वर्षावास सुरू असून दररोज या विहारात सायंकाळी 4 ते 5 या वेळात भिक्खू विनयबोधी प्रिय महाथेरो हे बुद्ध धम्मातील विविध विषयांवर धम्मदेसना देत आहेत. त्याप्रसंगी ते उपासकांशी संवाद साधताना बोलत होते. याप्रसंगी पालीनगरातील संबोधी विहार कमिटीचे मधुकर हनुमंते, हर्षवर्धन ढवळे, राजू दुधमल, बुक्तरे, महिला मंडळाच्या माया वैद्य, आशा गोवंते यांच्यासह बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ. Gandhasambarayuttena anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasāraṃshinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha kesalomādidhātu vande. Sabbe buddha dasabalatanujam bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhāne supati.
वर्षावास निमित्तानं मी असं सांगेल, सर्वप्रथम मी लॉर्ड बुद्ध चॅनलचे आभार मानेल की तुम्ही प्रत्येक विहारामध्ये जाऊन आपल्या प्रत्येक विहाराची, बाकीच्या विहारांना, उपासकांना तिथल्या वेगवेगळ्या ठेवाची जी माहिती देता, त्याबद्दल आपले लॉर्ड बुद्ध चॅनलचे मी आभारी आहे. आमच्या या ठिकाणी आमचे जे भंतेजी आहेत विनयबोधी सर यांनी हा खूप चांगला उपक्रम केलेला आहे. ते दररोज इथं वंदना घेतात सर्व उपासक उपासक मंडळ आणि आमची बांधकाम समिती आहे, उपासक समिती आहे. काही काही ठिकाणी इथं खूप मोठमोठे प्रोग्राम होतात. परवाच मागे आमच्याकडे खीरदानाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर बाट पण होतात आमच्याकडे. संध्याकाळी लहान मुलंसुद्धा वंदना घेतात. मी या ठिकाणी पाहत असतो, खूप छान छान प्रोग्राम होत असतात. म्हणजे या प्रोग्रामला आमच्याकडून अजून जास्तीत जास्त सहकार्य राहावं एवढी विनंती.
माझं नाव मधुकर नागोराव हनुमंते. मी पालीनगर येथील रहिवासी असून आमच्या येथे विनयबोधीप्रिय मागील ज्येष्ठ पौर्णिमेपासून आमच्या इथे वर्षावास चालू झालेला आहे आणि वर्षावासाला आमच्याकडे भरपूर बायका आणि अनुयायी येत असतात आणि दर रविवारी इथे कार्यक्रम होत असतो आणि रोज संध्याकाळी 4 वाजता आमच्या इथे विनयबोधी प्रियांचे प्रवचन चालू असते. याचा फायदा सगळे आमच्या पालीनगरमधील सर्व उपासक घेत असतात आणि आपणही सर्व लोकांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि आपल्याला बाबासाहेबांनी जे सांगितलं आहे की आपला बौद्ध धर्म वाढला पाहिजे, त्यानिमित्त सर्वांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा.
मी माया तुकाराम वैद्य, पालीनगर येथील रहिवासी आहे आणि मी पालीनगरमध्ये आषाढ पौर्णिमेपासून वर्षावास चा प्रारंभ झाला आणि त्या वर्षावास प्रारंभापासून आमच्या इथे विनय बोधी प्रिय भंतेजी दररोज सायंकाळी 4 वाजता येतात आणि आमच्या वंदना आणि धम्मदेशना आम्हा सर्वांना देतात आणि सकाळी 6 वाजता महिलांची वंदना होते आणि दररोज संध्याकाळी 4 वाजता भंतेजी येऊन वंदना देऊन धम्मदेशना देतात आणि त्या धम्मदेशनेचा आम्ही सर्व महिला पालीनगर येथील किंवा आजूबाजू सर्वजण लाभ घेतो.
बुद्ध धम्म आणि संघाला श्रद्धापूर्वक आणि विनम्रतापूर्वक त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहू. तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती आणि विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, सृष्टीतील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंत अपार मंगलमैत्रीसहित असंख्य असंख्य मंगलकामना व्यक्त करतो. आपण आज संबोधी बुद्ध विहारामध्ये लॉर्ड बुद्धाचे प्रतिनिधी आयुष्यमान गच्चे सर या ठिकाणी आहेत. संबोधी बुद्ध विहार पालीनगर या ठिकाणी गेल्या 4 वर्षांपासून सातत्याने वर्षावासाच्या कालावधीमध्ये तर धार्मिक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातातच, परंतु वर्षभर सतत दररोज सकाळी आणि संध्याकाळची वंदना या ठिकाणी आवर्जून केली जाते. आम्ही भिक्खू जेव्हा जेव्हा या ठिकाणी भेट देतो तेव्हा तेव्हा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे धम्म समारंभाचं आयोजन केलं जातं. पालीनगर नांदेडमधील एक मजूर कामगार असणाऱ्या लोकांची वस्ती, परंतु एक सुंदर विहार संबोधी बुद्ध विहार या ठिकाणी निर्माण केले. एक प्रशस्त महाबोधी वृक्ष या ठिकाणी आहे. मला वाटतं 2018 पासून मी या ठिकाणी येतो. 2000 आणि मी सुरुवातीला एक वर्षावास या ठिकाणी केला. त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी वर्षावासातला एक वेळ निश्चित करून मी या ठिकाणी देत असतो दररोज दुपारच्या वेळेला. या वर्षीच्या वर्षावास कालावधीमध्ये दररोज दुपारी 4 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या विषयावरती प्रवचने देतो. आतापर्यंत आषाढी पौर्णिमेपासून एक महिना झाला, धम्मचक्र प्रवर्तनाचा उपदेश मी जेवढा सूक्ष्मतेनं मला म्हणजे अनुभव होतो, मला कळतो, तेवढ्या सूक्ष्मतेनं धम्मचक्र प्रवर्तनाचा उपदेश सातत्याने गेल्या एक महिन्यापासून इथे मी उपदेशाच्या रूपामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सातत्याने दररोज आम्ही इथे धम्मचक्र प्रवर्तनाचा पाठ करत असतो वर्षावास कालावधीमध्ये. आणि वंदना जी आहे ते बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना आणि सुत्तपठण या ठिकाणी सातत्याने केले जाते. मी आवाहन करतो बौद्ध अनुयायांना की आपणही वर्षावास या कालावधीमध्ये सातत्याने आपापल्या बुद्ध विहारामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत. अधिकाधिक धम्माचं संकलन करण्याचा हेतू आपल्यामध्ये असावा. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्याने दिधला मार्ग नवा, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. समाजात होत त्याने टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ऊर. समाजात होत त्यांनी टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ऊर. त्याने दिधला ज्ञान दिवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.